Maharashtra Bhushan पुरस्कार अशोक सराफ आपल्याला मिळाला. पहिली जेव्हा तुम्हाला कळलं की पुरस्कार मिळतो, तर पहिली रिॲक्शन काय झाली?
मिळतोय असं मला कधी कळलंच नाही. मला डायरेक्ट एकदम मिळाला म्हणूनच फोन आला.
ओके.
हां, मुख्यमंत्र्यांचा फोन आला मला, एकनाथ शिंदे साहेबांचा फोन आला की तुम्हाला मी हे असं हे दिलेलं आहे. आणि त्याच्यानंतर सुधीर मुनगंटीवार, कारण ते सांस्कृतिक मंत्री आहेत, त्यांनी पण फोन केला आणि त्यांनी सांगितलं की म्हणजे त्या दोघांनी प्रयत्न केले त्यासाठी.
ओके. मग
आणि वास्तविक आनंद हा होणारच. काय असतं, तुम्ही जेव्हा एखादं कार्य करता कोणासाठी तरी, त्या कार्याची तुमच्या पावती मिळणं तुम्हाला हे नेहमी कधीही मनाला आनंददायकच असतं. त्यामुळे मला रिॲक्शन काय झाली हे सांगण्यापेक्षा आनंद झाला हीच होती, कारण मी एक्सपेक्ट केलं नव्हतं की पटकन असं मिळेल म्हणून, पण तो दिला त्याने आणि त्यांनी कन्सिडर केलं. मुळात मी जे काय आत्तापर्यंत 50 वर्षात जे काय केलं ते त्यांनी कन्सिडर केलं, याचा मला जास्ती आनंद झाला. कारण काय, तुम्ही करत असता, रजिस्टर होतं नाही होत, पण या लोकांनी रजिस्टर केलं ते, आणि त्या मानाने मी म्हणेन फार लवकर केलं असं मी म्हणेन. लोक म्हणतात की तुम्हाला वेळ लागला, ठीक आहे, बरोबर आहे, वेळ लागला असेल, पण मी म्हणून फार लवकर केलं त्यांनी आणि केलं, ह्याचा मला आनंद आहे निश्चित. त्याबद्दल शासनाचे पहिल्यांदा मला आभार मानायला पाहिजेत की त्यांनी याचा विचार केला की या माणसाचं कार्य काय आहे हे त्यांनी समजून घेतलं, त्यांना ते पटलं आणि त्यांनी त्याप्रमाणे मला ॲवॉर्ड दिलं. आणि ॲवॉर्ड देणं हे ॲवॉर्ड मिळणं हा म्हणजे सगळ्यात मोठा मान आहे असं मी म्हणतो. कारण ज्या महाराष्ट्रात मी राहतो आणि ज्या महाराष्ट्रासाठी मी जास्तीत जास्त नाटकं, सिनेमा आणि मनोरंजनाचे प्रकार केले, त्या बाहेर महाराष्ट्रामध्ये कन्सिडर होणं आणि त्याचा भूषण हा प्रयोग मिळणं, महाराष्ट्र भूषण म्हणजे हा नंबर वनचा आहे, मी अवॉर्ड हे नंबर वनचा आहे असं मला वाटतं. त्यामुळे हे त्यांनी दिलं त्याबद्दल मी अत्यंत म्हणजे शतशः ऋणी आहे लोकांचा. म्हणजे मग खरं म्हणजे मला समजतच नाही शब्दात कसं हे करावं, पण परिस्थिती अशी आहे सध्या.
अशोक सराफ म्हणजे 50 वर्षापेक्षा जास्तची कारकीर्द, चित्रपट आहे, मालिका आहेत, विविध भाषांमध्ये आपण काम केलं. पण म्हणजे काही अनुषंगी आम्हाला असं वाटतं, जे अशोक सराफचे चाहते आहेत, जे मराठी सिनेमावर प्रेम करतात, त्यांना वाटतं थोडा लेट झाला. पण ह्या लेट म्हणजे कसं तात्कालिक पाहता तुम्ही त्याकडे?
नाही नाही, काय म्हणजे लेट आणि लवकर असं मी जास्ती म्हणजे त्याच्यात मी काय फरक करत नाही. कारण होतं का मिळणं हे जास्ती महत्त्वाचं आहे. काय असतं, एकाच वेळेला सगळेच काय हुशार असतात असं नाही. असे अजून किती ब्रिलियंट असे लोक आहेत, त्यांना पण मिळायला पाहिजे, माझ्यापेक्षा वयाने मोठे आहेत किंवा ज्यांचं कार्य माझ्यापेक्षाही जास्त असेल त्यांना मिळतो, त्याला मिळालं हे निश्चितच आहे. त्यामुळे लेट आणि लवकर, असा मी फरक करत नाही. मला दिलं ह्याचं जास्ती महत्त्व आहे.
सर, शेवटी फक्त एकच प्रश्न विचारेन, कारण राहत नाही म्हणून. 52 वर्षाची आपली कारकीर्द मागे वळून पाहताना काय वाटतं?
खरं सांगू का, मी मागे वळून बघतच नाही.
<laughs>
मागे वळून बघण्यासारखं राहिलंच नाही काय ते. तुम्ही सतत पुढे बघितलं पाहिजे. माझ्या आयुष्यात तेवढंच मी ठेवलं, आपल्याला काय पुढे करायचं आहे. हे केलं ठीक आहे, पण हे केलं लोकांना आवडलं ठीक आहे, पण याच्यापेक्षा जास्ती काय मला करता येईल आणि जे लोकांना आवडेल याचा मी जास्त विचार केला त्यावेळेला, आणि तेच मी अजूनही करतो आहे.
Sir, thank you so much आणि पुन्हा एकदा आपलं अभिनंदन.
Thank you, thank you very much.